नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की नंदिनी तिच्या रूममध्ये येऊन खूप रडत असते. तिला खूप ते क्षण आठवत असतात. तिला ते पार्थसोबतचे क्षण आणि ते सगळे आठवत असतात की त्याने मला कसं प्रपोज केलं होतं काय वगैरे, आणि त्याला माझ्या मी जे काम करते त्याचा किती अभिमान होता हे तिला आठवत असतं. तर दुसरीकडे तिला हेही आठवत असतं की कसं दीपकने मला जंगलामध्ये नेऊन माझ्याशी लग्न करायचा ठाम निश्चय घेतलेला असतो. तर तेव्हा जीवा येऊन मला वाचवतो. इथेही लग्न मंडपात सुद्धा जीवानेच माझा हात थांबला, बाकी कोणीच माझ्यावर म्हणजे सगळेच माझ्यावर शिंतोडे उत उडवत होते, पण जीवानेच मला माझी साथ दिली, बाकी कोणीच साथ दिली नाही. हे तिला सगळं आठवत असतं. शेवटी जीवाच माझ्या कामी आला, जीवानेच माझ्याशी लग्न केलं, नाहीतर तो शंकरसुद्धा लग्नाला तयार नव्हता. हे क्षण तिला सगळे आठवत असतात आणि त्या विचारांमध्ये ती खूप रडत असते. तर आता त्या ठिकाणी मानिनी तिला बघत असते, तर मानिनी तिच्या जवळ येते आणि म्हणते, बाळा अशी काय बसली आहेस, मी तुला म्हणणार नाही की तू रडू नकोस म्हणून, कारण आज जे घडलं आहे ते रडण्यासारखंच आहे. तू रड, तुला जितकं रडायचं आहे ना तितकं रड, कारण मी तुला थांबवणार नाही, कारण घडलंच असं आहे, तुमच्या दोघांच्याही विरोधात हे लग्न झालेलं आहे, ठरलेलं आहे, तर आता काय करणार. पण बाळा तू प्लीज जास्त रडू नको, काळजी घे स्वतःची, स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नको, असं आता मानिनी तिला समजावत असते. तर आता दुसरीकडे नंदिनीची आई, बहीण आणि तिचे वडील म्हणजे धनंजय जेवण करत असतात, जेवणाला बसलेले असतात. तेव्हा आता धनंजय म्हणतो, हे बघा तुम्ही दोघी काळजी करू नका, सगळं होईल व्यवस्थित. त्या ठिकाणी काव्याच्या सोबत नंदिनी आहे आणि पार्थसुद्धा तिचं लक्ष घेईल, कारण पार्थसुद्धा खूप चांगला मुलगा आहे आणि ते सुद्धा त्याच्याकडे लक्ष ठेवतील, त्याच्यामुळे काळजी करायची काही गरज नाही आहे. तेव्हा आता आरू म्हणते, बाबा तुम्ही हे म्हणताय ते बरोबर आहे, पण आता काव्याला ते परीक्षेला बसू देणार आहे का? तिचं लग्न झालं आहे आणि ते तिला बसू देतील का? ते म्हणतील लग्न महत्त्वाचं आहे की पेपर महत्त्वाचा आहे. तेव्हा आता धनंजय खूप चिडलेला असतो. धनंजय म्हणतो, तुम्ही हे शिकवले आहे का? काव्याचा विचार सोडा आणि आधी हिला हे शिकवा, कसं कोणाशी कसं बोलायचं कसं नाही. तर तेव्हा आता ते तिची आई म्हणते, बाळा शांत हो तू आधी. आता इकडे नंदिनी खूप रडत असते, खूप हुंदके देत असते. तर मानिनी म्हणते, हे बघ बाळा, तुझ्यावर, काव्यावर आणि माझ्या मुलांवर जो प्रसंग आला ना तो कोणीच टाळू शकत नव्हतं. हे तुम्ही कसा संसार करायचा, काय संसार करायचा हेही मी काही बोलू शकत नाही आता, कारण ते काही स साधं सरळ नाही आहे बोलणं. पण हे बघ, तुझं काव्याच्या आणि माझ्या दोघी मुलांच्या आयुष्यामध्ये हे जे घडलं आहे ना ते कसं सावरायचं ना हेही मला माहीत नाही गं, नाहीतर मी खरंच सांगितलं असतं, पण मला खरंच काय करावं ना हे सुचत नाही आहे. आता मानिनी तिला परत म्हणते, हे बघ नंदिनी बाळा, तू काळजी करू नकोस, काही गरज पडली, काही कमी पडलं ते तू मला सांग, मी तुझी मदत करेल. मी तुला तुझ्या आईसारखी नाही वागवू शकत, पण एक मैत्रिणीसारखी वागवू शकते, एक मैत्रीण म्हणून राहू शकते तुझ्यासोबत या घरामध्ये.
आता नंदिनी मानिनीकडे पाहतच राहते. दुसरीकडे न काव्याही टेन्शनमध्ये असते. त्या ठिकाणी आता रम्या आलेली असते आणि रम्या तिला सांगत असते, तिच्या मनामध्ये काही काही भरवत असते जीवाविषयी आणि नंदिनीविषयी. तर रम्या म्हणते, मुद्दाम म्हणत असते की बिचारी नंदिनीचं बघ ना कसं झालं, पार्थ तुझा होऊन गेला आणि नंदिनीचं जीवासोबत लग्न करावं लागलं. तर आता ती तिचा ब्रेन वॉश करत असते, तर तिला काही सुचतच नाही. तेव्हा आता काव्या म्हणते, हे बघ रम्या, शांत बस, तुझ्या माझ्यासमोर तुझे नाटकं नाही चालणार, मी काही नंदिनी नाही आहे तुझं ऐकून घ्यायला. तर आता तरी आता रम्या शांत होते आणि म्हणते, बापरे, ही तर लवंगी मिरची मिरची आहे, फार तिखट आहे, लगेच भडकते. खरंच नंदिनीमध्ये आणि हिच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर रम्या मुद्दाम लगेच तिच्याकडे जाते. तर का अगं काव्या वहिनी, तू काळजी करू नको, तू टेन्शन नको घेऊस. तेव्हा आता काव्या म्हणते, तू जाते की नाही इथून, मला एकटीला सोड बरं, मला एकटीला माझं माझं राहू दे इथे. आता दुसरीकडे काव्या नंदिनीकडे निघून जाते आणि नंदिनीला म्हणत असते, ताई तू या लग्नाला नकार नाही देऊ शकत होती का? तुला नकार द्यायला काय झाला होता? तुला माहिती ना जीवाचं माझ्याशी प्रेम आहे, माझं जीवावर प्रेम आहे, मग तू का नाही नकार दिला, कशाला हे लग्न केलं, तुला कळत होतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अगं तू काय बोलतेस हे, मला नाईलाज होता, मला नाईलाजासाठी लग्न करावं लागलं. तेव्हा आता काव्या म्हणते, नाईलाज? अगं ताई माझं प्रेम होतं जीवावर आणि तू जीवासोबत लग्न केलं आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अगं माझंसुद्धा पार्थवर प्रेम होतं, पर प्रेम आहे, पण मी तरी मी तरी काय करणार, माझ्यावर सगळ्या परंपरा वगैरे लादल्या गेल्या तर मला लग्न करावंच लागलं. तेव्हा आता काव्या म्हणते, अगं ताई पण तू का केलंस, तू नाही म्हणू शकत होतीस ना, माझं लग्न मोडून मी परत जीवासोबत लग्न केलं असतं ना. तेव्हा आता नंदिनी म्हणते, नाही गं तसं झालंच नसतं, मलाही खूप फोर्स केला गेला, गावातल्या लोकांनी माझ्यावर खूप शिंतोडे उडवले, माझ्यावर बोट उठवलं की अजून शंकरसुद्धा नाही म्हणाला मला की मी सेकंड हँड मुलीशी लग्न करत नाही, माहिती का तुला, मला असं बोलला. शेवटी जीवा आला आणि जीवानेच मला माझी मदत केली आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून जीवा बोलला की मी लग्न करेल, मग आता काय करणार, म्हणून मला शेवटी लग्न करावंच लागलं, असं आता नंदिनी सांगत असते ओरडून ओरडून. तेव्हा आता आता नंदिनीवर काव्या बोट उचलते तर नंदिनीसुद्धा तिला बो बोलते, का गं काव्या मी लग्न केलं तर तू का लग्न केलं मग, तुला तर समजत होतं ना की तू पार्थ माझा न माझा बॉयफ्रेंड आहे, माझा नवरा होणार होता, मग तू का पार्थसोबत लग्न केलं? तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या आता नंदिनीकडे पाहतच असते एकटक. तेव्हा आता काव्या लगेच म्हणते, अगं ताई तुझ्या वेळेस सिच्युएशन वेगळी होती, माझ्या वेळेस वेगळी होती, तू नाही म्हणू शकली असतीस नंतर. तेव्हा आता पार्थ जीवा पार्थसुद्धा जीवाकडे पाहून ओरडत असतो की जीवा तुला लग्न कोणी करायला सांगितलं, तू नंदिनीसोबत का लग्न केलंस, पण तुला सांगितलंच कोणी की नंदिनीसोबत लग्न करावं आणि का केलंस तू लग्न? तेव्हा आता पार्थ म्हणतो, सॉरी जीवा म्हणतो की मला करावंसं वाटलं नंदिनीसोबत लग्न आणि करावं लागलं मला, कारण त्या बिचारी एकट्या होत्या, त्यांना सपोर्ट द्यायला कोणीच नव्हतं, म्हणून मी त्यांच्याशी लग्न केलं.
आणि आता तू कोण आहेस मला विचारणारा, तू कशासाठी विचारतो आहे मला? आणि ती आता तुझी बायको नाही राहिली, ती नंदिनी जीवा देशमुख झाली आहे. तेव्हा आता हे ऐकून पार्थला इतका राग येतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते जेव्हा तो म्हणतो नंदिनी जीवा देशमुख तेव्हा, कारण त्याला खूप मोठा राग येतो, कारण त्याचंसुद्धा नंदिनीवर खूप प्रेम असतो. तेव्हा आता जीवा म्हणतो काय करणार आहेस तू, सांग मला काय करणार आहेस, काही करणार आहेस का तू? तेव्हा आता पार्थ त्याच्याकडे एकटक रागामध्ये बघतो, तो म्हणजे त्याचे डोळे इतके लाल झालेले असतात. ते जेव्हा जीवा म्हणतो तू काय करणार आहेस तेव्हा ते ऐकल्यावर, तेव्हा आता पार्थ त्याची कॉलर धरतो आणि त्याला जोरात मार मारणारच तेवढ्यात मोठ्या मोठ्याने ओरडतो. तर आता त्या दोघां भावांमध्ये भांडणं होणार असतात. तर आता इकडे या दोघी बहिणी, इकडे हे दोघी भाऊ एकमेकांना एकमेकांशी भांडायला लागले. इकडे जीवा इकडे जीवा पार्थशी भांडतो तर तिकडे काव्या नंदिनीला तर विचारत असते. तर काय होणार आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. आता घरातले सगळे गोळा होतात आणि आणि जीवा आणि पार्थला शांत करतात की तुम्ही दोघं भाऊ आहे असे काय भांडताय असं म्हणून त्यांना शांत करतात. तर आता वसू आत्या आणि मंजू आत्या दोघंही मजा बघत असतात, त्यांना खूप आनंद होत असतो. तर इकडे रम्यासुद्धा खूप आनंदात असते, तिलाही खूप आनंद होत असतो. मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.